आपण पाहताय चांगल न्यूज करार दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आज विरोधकांच्या रेटरी बुद्रुक गावातील मतदान केंद्रांना भेटी देऊन तेथील पाहणी केली मतदान प्रक्रियेची संपूर्ण पाहणी आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आणि यावेळी माध्यमांशी संवाद साधला सुरुवात झाली कसं काय वाटत मी आताच बाहेर पडलेलो आहे मी रेटरे गटापासून सुरुवात केलेली आहे इथून मग कारवे वडगाव कट करून मी कराडत जाणार आहे मी अजून मतदान केलेलं नाही कराडला गेल्यावर मी मतदान करेन आणि सर्व कराडचे बूथ भेटणार आहे त्यानंतर मग वेळ मिळेल तसं मलकापूर परिषदेच्या बूथला जाईल राज्यातलं एकूण चित्र काय वाटतंय आपण <laughs> प्रश्न असा आहे की लोकसभा निवडणुकीला या राज्यातील जनतेने अतिशय निर्णायक कौल दिला आणि दहा वर्षाच्या महायुती सरकारच्या कारभाराबद्दल नापसंती व्यक्त केली आणि स्पष्ट सुशस्पष्ट मतदान केलं तर पासष्ट टक्के जागा युतीचे बेरोजगार आम्हाला मिळाले आणि युतीला फक्त पस्तीस टक्के जागा मिळाल्या आता त्यानंतर ता ता सहा महिन्यांनी विधानसभेचे मतदान होते निवडणूक होते त्या सहा महिन्यामध्ये जे प्रश्न लोकसभेचे होते म्हणजे महागाई बेरोजगारी शेतकऱ्याची दुर्दशा भ्रष्टाचार आणि संविधाना निर्माण झालेले लोक अशा एकही प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही तर महागाईवर तोंड देण्याकरता पाचशे रुपये महिना आणखी बहिणीला देत आहे दहा वर्ष लोकांनी गॅसच्या किमती डिझेल पेट्रोलच्या किमती अठरा टक्के जी एस टी हे सगळं सोसलेलं आहे त्यामुळे आता पंधराशे रुपये देऊन त्याची भरपाई होईल असा समज जर युती सरकारचा असेल तर लोक त्याला खोटा ठरवतील म्हणून एकही प्रश्न सुटलेला नाही त्यामुळं हे मतदान लोकसभेला झालं त्याच प्रकारे विधानसभेला का होणार नाही हा प्रश्न आहे मला असं वाटतं की आम्हाला पासष्ट टक्के जर जवळपासमध्ये जागा मिळतील महाविकास आघाडीला म्हणजेच त्याचं जर पण दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रपोर्शन काढलं तर एकशे ऐंशीच्या वर जागा मिळाल्या काही हरकत नाही काही म्हणतात की लाडकी बहिणीचा थोडासा फरक पडेल काय मला फार मोठा पडेल असं नाही कारण आम्ही तिथं तीन हजार रुपये दर महिन्याला द्यायची घोषणा केली मला वाटतं की आम्हाला बहुमत पडेल निश्चित आहे तर मग काँग्रेसचा सर्वात मोठा पक्ष असेल महाराष्ट्रात लक्ष्मी दर्शनाचा प्रकार बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला या दोन दिवसात काय झालं की राज्याच्या देशाच्या इतिहासामध्ये इतकं दुबळं निवडणूक आयोगाचं काम कधीही पाहिलेलं नाही निवडणूक आयोगाला घटनेनं प्रचंड मोठे अधिकार दिलेले आहेत निपक्ष निवडणुका करण्याचे पण मुळातच निवडणूक आयोगाचे आयुक्त निवडण्याचा कायदा मोदीने बदलला आणि आपल्या सोयीचे निवडणूक आयुक्त नेमायला सुरुवात केली आणि त्यामुळं मोदींनी स्वय्छे निवडणूक आयुक्त नेमले की म्हणजे स्वायत्तता निवडणूक आयोग ते राहिलेली नाही आणि त्यामुळे एक का निवडणूक आयोगाचं का जे प्रशासन आहे फार दुर्दैवी अशाचा वापर होतोय आता भारतीय जनता पक्षाला निवडून येण्याकरता विकास विचार वैचारिक धोरण अर्थकारणाबद्दल काही बोलता येत नाही त्यांना दोनच गोष्टी आहेत एक मायनॉरिटी कम्युनिटी अल्पसंख्याकबद्दल द्वेष निर्माण करणं अशी द्वेषयुक्त भाषणं करणं पण तीही महाराष्ट्रातल्या जनतेनं स्वीकारली नाहीत इतकंच काय तर महायुतीच्या घटक पक्षांनीही स्वीकारलं नाही आणि त्यामुळं मोदींना योगींची भाषा बदलावी लागली पण त्यामध्ये शेवटी एक फासिस्ट पार्टी आहे आणि फासिस्ट पार्टीला कोणाला तरी द्वेष करण्याकरता एखादं एखादी वस्तू लागते त्याप्रमाणे त्यांनी कधी काम चालू आहे आणि दुसरं निवडणूक जिंकता येत नाही म्हणून पैशाचा प्रचंड वापर चालला आहे तुम्ही करायला पाहिला की कि आपण किती माणसांना पकडलं का काय झालं निवडणूक आयोगाच्या आकडे आधीच काही काही साडेतीनशे चारशे कोटी रुपये पकडले अगदी भाजपाचे केंद्रीय नेते विनोद तावडे हे रंगेहात पकडले गेले आता त्याच्याबद्दलची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी ने दिली असं हित्र ठाकूर म्हणतात आपसातला आप वाद असेल तर माहीत नाही पण वस्तुस्थिती आहे की ते पैसे वाटताना पकडले गेले हे आता दोनच गोष्टी आहेत एक द्वेष अल्पसंख्याक आणि हिंदू मुस्लिम दरी वाढवायचा प्रयत्न करणं आणि पैशाचा वापर